रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यात जलजीवन योजनांची कामे वेगाने सुरू असून या कामांमध्ये प्रचंड घोळ असल्याच्या विविध तक्रारी समोर येत आहेत. तालुक्यातील कांबळेतर्फे महाड या ग्रामपंचायतीमध्ये जलजीवन योजनेसाठी आणलेले पाईप निकृष्ट असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. महाड तालुक्यात कांबळेतर्फे महाड या ग्रामपंचायतीमध्ये जलजीवन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू आहे. या योजनेअंतर्गत गावातील वाडी वस्त्यांवर सध्या पाईप टाकण्याचे काम सुरू असून हे काम मंजूर होऊन अनेक दिवस झाले आहेत. मात्र स्थानिक नागरिकांच्या वेगवेगळ्या तक्रारीनंतर या योजनेतील अंदाजपत्रकामध्ये वारंवार बदल करण्यात आले आहेत. शिवाय सदर काम हे आपल्याच माणसाला मिळावे या हेतूतून स्थानिक पुढाऱ्यांनी वारंवार हस्तक्षेप केल्याने हे काम रखडले होते. सध्या हे काम पुणे येथील एका ठेकेदाराने घेतले आहे. याकरता आधीच्या ठेकेदाराने आणलेले पाईप वापरले जात आहेत. हे पाईप यापूर्वीच ग्रामस्थांनी नाकारले असल्याचे ग्रामस्थ नूर मोहम्मद यांनी सांगितले. मात्र तरी देखील हेच पाईप वापरण्याचा घाट केला जात असल्याचा आरोप कांबळेतर्फे महाड ग्रामस्थ करत आहेत.
5ची लाईन पुरी 4ची लाईन असं स्पष्ट सांगितलं होतं, त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टरला काम करायचं आहे. परंतु आज कॉन्ट्रॅक्टरने तुम्हाला बोलवायचं हेतू असं की त्यांनी चर खोदले, पाईपलाईन चालू केल्या नाही हे करायला, आणि पाईप पुन्हा हे जुने पाईप टाकतोय, त्याला संपूर्ण गावाने विरोध केलेला आहे. ह्या पाईपाची थिकनेस जी आहे ती कमी आहे आणि हे पाईप जर ते अख्ख्या हौदापासून टाकीपासून हौदापर्यंत लागले साठवलं पाण्यापासून तर तवशासारखे चिरून जातील, कारण त्यांची माया फार पातळ आहे, एकदम कमी पाईप आहेत, क्वालिटीचे आहेत आणि तिथे आपल्याला 5चे पाईप टाकायचे आहेत काय. आणि हे पाईपाला पुऱ्या गावाने विरोध केला आणि आज कॉन्ट्रॅक्टरने इथे कोणाला विश्वासात न घेता एक कमिटी ह्याच्यावर नेमलेली आहे. ह्या पाईप टाकून शनी काय आम्हाला काय करबाला बनवतो इथे काय? कारण ह्या जर पाईप फिट झाले तर आम्ही कामला गाव पाणी पिऊ शकत नाही, कारण ह्याला रोज मेंटेनन्सवर जाणार, रोज मेंटेनन्सवर जाणार. आणि आमचा गाव साहेब खरकवर आहे, टेंभीच्या चारू बाजूला खरकिली जागा आहे, कातलेली जागा आहे आणि हे पाईप तिथे खड्डा खोदूला जाऊ शकत नाही, हे वरती राहणार काय. आणि मग वणवा लागतो, त्याच्यानंतर काय लोड आमच्या गावामध्ये गाड्या घोड्या आहेत, त्याच्यावरनं गेलं तर ते पाईप फुटून जातील. तेव्हा विनंती करतो.